हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आपला स्पेशल ब्लॉग आहे तो आज, म्हणजे आपण आजचा आपला ब्लॉग आहे तो आहे ट्रॅव्हलिंग ब्लॉग. आणि आपण आज जात आहोत ते म्हणजे तेलंगणात. तर आपण महाराष्ट्रातून तेलंगणा आणि तेलंगणातून परत महाराष्ट्रात, तर असं करणार आहोत. कारण जी नदी आहे, एका नदीने दोन त्याचे फाटे फोडले आहेत, एकीकडे महाराष्ट्र एकीकडे तेलंगणा. पण ती नदीला ओलांडतपर्यंत आपण महाराष्ट्रातून तेलंगणा आणि तेलंगणातून आणखी महाराष्ट्रात असे जातो, तेव्हा आपल्याला तो मंदिर मिळतो. आणि आज आम्ही घेणार आहोत देवदर्शन. तर तुम्हीसुद्धा हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर हे तेलंगणातले रोड काय मस्त रोड आहेत, खूप सुंदर, अतिशय सुंदर रोड आहेत. आणि आम्ही अगदी सकाळीच निघालो, म्हणजे घरनं आम्ही फक्त चाय पिताच निघालो, बाकी काहीच नाही खाल्लेलं. तर सकाळ सकाळी सातच्या दरम्यान आम्ही निघून गेलो आणि इतकं शांत वारं, इतकी शुद्ध हवा आणि खूप म्हणजे इथं गेलो तेव्हाही काही, आणि आम्हाला अकरा बारा झालं तरी पण काही ट्रॅफिक आम्हाला तशी मिळालेली नाही. आणि रोड एवढे पॉश होते की सरसर गाडी गेली, समजलंही नाही. इतके मस्त रोड आहेत. आणि समोर बघा नदी, नदी इतकी सुंदर. जाता जाताना आम्हाला मेंढ्या बकऱ्या वगैरे दिसल्या. तर आणखी लहान मुलं आमच्याबरोबर होती, तर त्यांनासुद्धा खूप मजा आली, कारण त्यांना एरवी इकडे दिसत नाही तेवढं ट्रॅफिकमध्ये, म्हणजे इकडे सिटीमध्ये दिसत नाही, तिकडेसुद्धा सिटी गाव असं लागत होतं जाता जाता. आणि खूप सुंदर. आणि आम्ही फॅमिली फ्रेंड्स गेलो होतो आणि खूप मजा आली गाडी चालवण्यावाल्यांना आणि गाडीमध्ये बसण्यावाल्यांनाही, कारण की खूप सुंदर जो बाहेरचा व्ह्यू होता तो खूप सुंदर होता. त्याचबरोबर इथे कुठे कुठे बंदरसुद्धा आम्हाला भेटलीत. आणि हे बघा, आम्ही बोलता बोलता पोचून आपण आता पोहोचलो होतो म्हणजे तेलंगणा. आणि तेलंगणाचं एक मंदिर आहे रामेश्वरम, तर इथे आम्ही पोहोचलेलो आहोत. इथे जे जे लागलेले होते होल्डिंग किंवा बोर्ड्स वगैरे, तिथे पूर्ण तेलुगूमध्येच लिहिलेलं असेल, कारण आम्हाला काहीच कळत नव्हतं. आणि इथे गेल्याबरोबर बघा काहीशी लोकं आहेत ती आपल्याला टीका वगैरे लावून देतात आणि त्याचे ते चार्ज करतात दहा रुपये पाच रुपये तुम्हाला जे द्यायचे असेल, पण नॉर्मली शायद त्यांचे दहा रुपये असतं. मी काही लावलेलं नव्हतं, पण बाकीच्यांनी लावलेलं होतं, तर त्याच्यामुळे त्यांच्याकडून दहा दहा रुपये असे घेतले. तर हे बघा, हे आहे मंदिर, जस्ट एंट्री बघा याची इतकी सुंदर. तर आम्ही प्रसादी वगैरे घेतली आणि तिथे काहीसे पीक काढलेत. आणि म्हणजे आम्ही थोडा वेळ तिथे थांबलो, म्हणजे आम्हाला प्रसादी घ्यायची होती तर. आणि जे जेंट्स होते ते थोडेसे गेलेले होते बाहेर, तर त्याच्यामुळे मग आम्ही आता थांबून थोडीशी त्यांची वाट बघत आहे. आणि लवकरच जाऊन पोचलो आम्ही. लवकर म्हणजे तरी पण आम्हाला तर सहा तास लागले चंद्रपूरवरनं तेलंगणाला जायला. रामेश्वरम या ठिकाणी हे बघा अतिशय सुंदर मंदिर. इथे काय लिहिलेलं आहे ते आम्हालाही कळत नाही आहे. इथे काही लोकांना हिंदी येत होती, खूप कमी लोकांना, काही लोकांना थोडीशी इंग्लिश आणि तेलुगू आम्हाला येत नव्हती, तर अशी गती होती. पण मस्त होतं, म्हणजे खूप सुंदर मंदिर आहे. ते एंट्री त्याची एवढी सुंदर आहे की खूपच सुंदर. आणि आम्ही आता चला आता आपण जात आहोत प्रसादी वगैरे घेऊन आतमध्ये. आणि इथे कमळाच्या फुलाला खूप मान आहे, शायद फुलांना मान आहे. आणि ते प्रत्येक ज्या बाया होत्या ते जवळपास फुलंही लावून होत्या गजरे, कारण आपण कुठे तेलंगणा म्हणजे कुठेही जा, जिथे तुम्हाला तेलुगू वगैरे दिसतील, तामिळ लोकं, तिथे तुम्हाला हार गजरे खरंच मिळतीलच. तर हे बघा एंट्री केलेली आहे आम्ही आणि एंट्रीमध्येच वरती वगैरे खूप मस्त असं छावणी वगैरे यांनी टाकलेली आहे, कारण उन्हाळ्यात इथे गर्दी असते. उन्हाळ्यात म्हणजे एरवी सगळीचकडे गर्दी असते इथे आणि उन्हाळ्यात प कोणाचे पाय लासून असे नये भक्तांचे वगैरे, म्हणून यांनी आता हे सुविधा केलेली असावी. मी सुद्धा पहिल्यांदा जात आहे, पण मात्र बाहेरूनच जे दृश्य दिसलं ते अतिशय सुंदर. जसं जसं आतमध्ये जात आहोत तसं तसं तर ते मंदिर असं अगदी खूप सुंदर वाटत आहे. आणि तिथे एवढं मोठं मंदिर आहे की कळत नाही कुठे कुठनं जायचं आहे तुम्हाला. त्याच्यामुळे त्यांनी असे ॲरो दाखवलेले आहेत, तर आपल्याला तिथलं वाचणं तर येणार नाही, कळणारही नाही. त्याच्यामुळे ॲरोच्या दिशेने मग आम्ही जिकडे तिकडे जात होतो आणि काहीसे आम्ही इथे पीकसुद्धा काढलेले जिथे जिथे आम्हाला काढूशे वाटलेले. आणि इथे अशी काही बंदी नव्हती मोबाईल घेऊन जा किंवा नका जाऊ, ते आम्हाला कळलंही नाही होतं की नाही माहीत नाही. आम्ही डायरेक्ट डायरेक्ट मोबाईल घेऊन गेलेलो, पण सगळेजण पीक काढतोय त्याच्यामुळे आम्हीसुद्धा घेतलेलं. आम्हाला क कोणी म्हटलंही नाही की नका काढू वगैरे. तर इथे बघा पंडितजी होते आणि सोबतच भरपूरसे इथे एकीकडे म्हणजे इथे एवढे देवस्थान होते की समजत नव्हतं म्हणजे कोणते कोणते देव आहेत, तर खूप सारे होते. आणि इथे एकीकडे जेवण सुरू होतं, एकीकडे ओम भवन काय म्हणतात तर ते सुरू, म्हणजे मलाही बरोबर माहीत नाही. अशा भरपूरशा इथे रीतिरिवाज जे म्हणू शकतो ते होत होते. आणि हे मंदिराची जे कलाकुसर केली आहे, जे मंदिर बनवलेलं आहे ते अतिशय सुंदर. मग आम्ही इथे एका म्हणजे एकीकडे देवळात गेलो तर तिथे जे मेन देव देऊळ आहे तर इथे शंकरजीची पिंड आहे जे खूप मोठी आहे, तर तिथला आम्हाला फोटो घेऊ दिला नाही. आणि मला वाटतं मेन मंदिर तेच आहे, तर तिथला वगैरे काही फोटो वगैरे आम्ही घेतलेला नाही. आम्हाला जस्ट तिथून लवकर लवकर काढलं आणि काढल्यानंतर मग आम्ही आता इथे येऊन बसलेलो आहे. तर या मंदिरामध्ये बऱ्यापैकी बसायला जागा होती, लहान मुलांना लेटायला सुद्धा होतं. तर त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर आलो. आमच्याकडे काहीसे दिवे वगैरे होते जे कुठे जाळायचे समजत नव्हतं. त्यांनी म्हटलं, मग आम्ही एक दोन जणांना विचारलं, त्यांनी सांगितलं इथे जाळा. आणि मग आम्ही दोघी इथे आता हे बघा जाळत आहोत. तर इथे काय झालं, इथे तुळशी झाड होतं जे आम्हाला कळलं नाही, मग आम्ही ते खाली घेतले आणि मग खाली ठेवून दिले दिवे वगैरे. आणि असे वगैरे ते तुळशीचे त्यांचे मला वाटतं तीनशे पासष्ट दिवसाचे एक एक वात असते, वातीचा पूर्ण अख्खाच्या अख्खा बंच त्यांनी आम्हाला दिलेला होता आणि तो बंच लावायचा होता, पण तो कुठे लावायचा काय लावायचा हे काही कळत नव्हतं. तर त्याच्यामुळे मग आम्ही ते घेतले आणि खालीच लावून दिलं. त्या वाती अशाच पेटत होत्या, म्हणजे त्या पूर्ण ते तेलातनं तुपातनं टाकलेल्या होत्या आणि तीनशे पासष्ट वाती असं त्यांचं म्हणणं होतं. तर अख्ख्याच्या अख्ख्यात आम्ही तिथे लावून दिल्या. हे मंदिर अतिशय सुंदर, म्हणजे इथले प्रत्येक मंदिर खूप सुंदर कोरीव काम केलेले. आणि इथे आता नवीन नवीन आणखी इथे बसायला वगैरे उठायला वगैरे खूप सुंदर यांनी असे रूमसारखे म्हणा किंवा वरतून वगैरे शेड्स वगैरे टाकलेले आहे, ते खूप छान वाटतं. तर इथे मग आम्ही बसलेलो आणि खूप म्हणजे कोणत्याही तुम्ही मंदिरात जा तुम्हाला शांतच वाटतं, म्हणजे शांतता असते तिथे. तर आम्ही इथे सुद्धा बसलेलो, मुलं वगैरे खेळत होती. तर चला आता अशा प्रकारे हा ब्लॉग मग आम्ही इथे काहीसे फोटो काढले, पिक काढले, काहीसे रील्ससुद्धा बनवलेले आम्ही. आणि मग त्याच्यानंतर म्हणजे जिथे जिथे जाल तुम्हाला तिथे तिथे आणखी एक गोष्ट म्हणजे इथे स्वच्छता खूप होती, असं काही घाणेरडं काहीच नव्हतं. म्हणजे असं कुठेही काही फेकून किंवा नारळाची नारळ कुठेही फोडा, अगरबत्ती कुठे, असं काहीच नव्हतं. म्हणजे क जिथे जिथलं काम तिथलं असंच होतं, सुटसुटीत अगदी. तुम्हाला जिथे जायचं तुम्हाला तिथेच जाऊन ते नारळ फोडावं लागेल, तिथेच तुम्हाला अगरबत्ती लावावं लागेल. हे एक तिथे खूप छान होतं, त्याच्यामुळेच तिथे कुठेही असं काही हे वाटलं नाही. आणि इथे म्हणजे नारळाचं आणखी आम्ही बघा इथे दोघीजणी रील काढत आहोत, मी आणि माझी फ्रेंड. तर इथलं तिच्या हातातलं नारळ बघून मला आठवण आली. तर इथे नारळ इतकं सुंदर नारळ मिळतं ना, म्हणजे इथं ओलं नारळ असतं आणि अगदी ते म्हणजे असं खूप हे झालेलं नसतं. आमच्याकडे जे चंद्रपूरला नारळ मिळतं किंवा विदर्भात जे नारळ असतं त्या नारळापेक्षा तिथले जे नारळ असतात असं वाटतं की अगदी झाडाचे तोडून आपल्या हातात दिलेले आहे. त्याच्यामध्ये पाणी तर पाणी इतकं असतं. आणि त्याचबरोबर जे आम्ही मंदिरात गेलो ना, जिथे शंकरजीची पिंड होती तिथे एवढे नारळ होते की हद नाही. आणि ते शायद कोणी तिथली प्रसादी नेतं नाही नेत मला माहिती नाही, पण आम्ही मात्र तिथलीसुद्धा मागितली आणि आमच्या जवळची तर होतीच. आणि तिथले नारळ अतिशय गोड खायला आणि खूप मोठे मोठे आणि खूप रसभरे पाणीचे असे पाणी आणि भरलेले नारळ होते. तर हां, त्याचा रेटसुद्धा जास्तच होता. म्हणजे इकडे आमच्याकडे एरवी वीसला पत्ती पंचवीसला नारळ मिळून जातात, तर तिकडे चाळीसला होतं. पण मात्र त्याची टेस्टसुद्धा तितकीच सुंदर होती. तर हे बघा, हे आहे बाहेरून तुम्हाला हे मंदिर असं दिसतं. आणि जसं जसं आतमध्ये जाल तसं तसं तुम्ही गोल गोल फिराल, म्हणजे एवढं भव्य एवढं मोठं मंदिर आहे. हा आहे मंदिराच्या बाहेरचा परिसर. इथे खूपशी असे दुकानं लागलेले नाही आहेत, जे थोडे बहुत आहेत. आणि मुलं आमच्याबरोबर आता आमचं देवदर्शन वगैरे सगळं झालेलं आणि आम्ही आता निघालो घर.
तर याचबरोबर आता आम्हाला घराकडे जायचं होतं. त्याच्याचबरोबर स्वराच्या मम्मी म्हणजे फ्रेंडनी माझे घेतले जांबं, तर त्यांना फार आवडतात पेरू, मग आम्हाला वगैरे मला वगैरे फिर बिलकुल आवडत नाही. त्याचबरोबर इथे आम्ही निघायच्या आधी थोडा वेळ आम्ही या मंदिरामध्ये थांबलो. इथले तो घंट्यांचा नाद आणि ती पॉझिटिव्ह वाईब्स एवढी सुंदर होती की खूप सुंदर. तिथली लोकं जी भाषा बोलतात ती आम्हाला भलाही कळत नसेल, पण मात्र खूप प्रेमळ लोकं आणि खूप छानपणे शांततेनेच सांगत होती आम्हाला. आणि त्याचबरोबर आम्ही तिथे खूपसे फोटो रील्स वगैरे काढलेले. आणि आता आम्हाला जायचं होतं घराकडे, पण घराकडे जायच्या आधी तिथे आहे तीन नद्यांचा संगम. तर हे असं आहे की आपल्याला आधी जावं लागतं तीन नद्यांचा संगम, तिथे जाऊन तुम्ही स्नान करा, त्यानंतर मंदिरामध्ये या. पण आमच्यासाठी सगळं नवीन होतं, आम्हाला काहीच माहीत नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही आधीच ना आधी मंदिर बघितलं. आता चाललो आहे नदीकडे. तर तुम्ही हा ब्लॉग नक्की कंटिन्यू बघा, तुम्हाला सगळं सम सगळी माहिती डिटेलमध्ये मिळेल. तर आम्ही घरूनच स्नान करून आलेलो, तर त्याच्यामुळे आम्हाला काही प्रॉब्लेम.